आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक बारा मध्ये रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. याबाबत अधिकृत असे की महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान अभियानांतर्गत प्रभाग क्रमांक बारा मध्ये युसुफ सर यांच्या घरापासून ते सागर हॉटेलपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी अल्पसंख्याकांच्या विकासासाठी धुळे शहरातील अल्पसंख्याक भागात लहान मुलांना व स्त्रियांना विरंगुळ्यासाठी गार्डन बनवून दिला, मुलांच्या शिक्षणासाठी अभ्यासिका तयार करून दिल्या, डिजिटल क्लासरूमसाठी निधी आणून दिला, मासे विक्रेत्यांसाठी मच्छी मार्केट उभारण्याचे चालू असून अल्पसंख्याक भागातील पाणी पुरवठ्याच्या समस्येपासून समस्येसाठी देखील दिलदार नगर, नजाम नगर अल्पसंख्याक भागातील संपूर्ण वसाहतीसाठी अन्सार नगर येथे सुमारे दोन करोड रुपयाच्या पाण्याचे टाकीचे काम सुरू आहे. या विभागातील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी केलेल्या कामाबद्दल आनंद व्यक्त केला व धन्यवाद दिले. यावेळी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासह डॉक्टर दीपश्री नाईक, साजिद साई, पापा सर, सोएब मुल्ला, हलीम शमसुद्दीन, प्यारेलाल पिंजारी, सलीम शहा, डॉक्टर शराफत अली, बिलाल अन्सारी, माजिद शेख, रियाज गांधी, फुजेल आझमी, अबू शामा, मोहम्मद इस्माईल, रईस अहमद, शाहिद अन्सारी, सलीम अन्सारी, माजिद पठाण, इक्बाल शहा, सऊद सरदार, इद्रिस शेख, सऊद आलम, समीर मिर्झा, हाशिम अन्सारी, सलमान खान, वसीम पिंजारी, फातेमा अन्सारी, अकिला सय्यद, परवीन शेख, रिजवान शेख, सायदा अन्सारी, आशेफा सय्यद, अजेरा बी, जुबेदा शहा, समीर शहा, सलमान अन्सारी, फिरोज खाटीक, अल्ताफ शहा व भागातील शेकडो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक बारा येथे सागर हॉटेल चौकमध्ये पापा सर यांच्या घरापासून सागर हॉटेलपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पापा सर तसेच या परिसरातील माजी नगरसेवक साजिद साई, सलीमभाई शाह आणि अनेक लोकांनी माझ्याकडे या कामासाठी मागणी केलेली होती. त्यासाठी मी नगर उत्थान या योजनेतून पन्नास लाख रुपये मंजूर करून दिलेले होते. आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच शहर अध्यक्षा फातमा मॅडम, शाहिदा मॅडम, फुजाईल आझमी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे. मला जनतेच्या आणि माझ्या मायमाऊलींचा आशीर्वाद पाहिजे. मी फक्त विकासावर भर देतो आहे आणि जे नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा आहे त्या पुरवण्यात मी माझा वेळ घालवतो आहे आणि मला खात्री आहे की मी मंत्री नाही तर किमान आमदार तर नक्कीच बनेल.